साठवणीचा गहू वर्षभर टिकविण्यासाठी या सात पद्धती अवश्य वापरा. गव्हाला कीड लागणारच नाही. मंडळी, बरेच लोक उन्हाळ्यात गहू आणि इतर धान्य साठवून ठेवतात. काही शेतकरी देखील गहू स्वतःच्या वापरासाठी घरी साठवतात. बहुतांशी लोकांना बाहेरचे तयार पीठ वापरणे आवडत नाही. अशावेळी ते गहू विकत घेतात आणि ते दळून पीठ म्हणून वापरतात. मात्र गहू किंवा इतर धान्य व्यवस्थित साठवले नाही तर त्यामध्ये किडे आणि भुंगे म्हणजेच माइट्सचा प्रादुर्भाव होतो. हे भुंगे हळूहळू सर्व गहू खातात आणि त्याचा चुरा बनवतात आणि असे अन्नपदार्थ खाणे आपल्या आरोग्यासाठी अपायकारक असते. म्हणूनच गहू वर्षभर टिकवण्यासाठी पुढील सात उपाय अवश्य करा. चला तर मग जाणून घेऊया. नंबर एक, जर तुम्ही बाजारातून वर्षभर पुरेल इतका गहू विकत घेतला व त्याला घरात साठवायचे असेल तर गव्हामध्ये कापूर, लवंग, कडुनिंबाची पाने, खडे मीठ तसेच माचीसची काडी इत्यादी ठेवू शकता. कारण या ज्या काही वस्तू आहेत त्यांचा वास खूप तीव्र स्वरूपाचा असल्यामुळे अशा प्रकारची कीड किंवा भुंगे गव्हाजवळ येत नाहीत. परिणामी आपले गहू खराब होत नाही. नंबर दोन, एवढेच नाही तर बरेच व्यक्ती घरी गोण्यांमध्ये धान्य साठवून ठेवतात. परंतु जर तुम्ही अशा पद्धतीने गोण्या किंवा पोत्यांमध्ये धान्य साठवत असाल तर अशा पद्धतीने गोण्या किंवा पोते जमिनीवर ठेवू नये, कारण जमिनीवरील ओलाव्यामुळे हे धान्य खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे पोते किंवा गोण्यामध्ये जमिनीपेक्षा दहा इंच उंच बांधलेले एखादी फळी किंवा प्लेट इत्यादीवर ठेवावे. नंबर तीन, जुन्या किंवा वापरलेल्या गोणीमध्ये गहू किंवा इतर धान्य कधीही ठेवू नये. त्यामुळे बाजारातून नवीन गोणी खरेदी करून त्यामध्ये धान्य ठेवावे. परंतु तुम्हाला जर जुनी गोणी वापरायची असेल तर, तर तिला अगोदर एक टक्के मॅलिथिऑन द्रावणामध्ये दहा ते पंधरा मिनिटे बुडवून ठेवावे व ते पूर्णपणे स्वच्छ करून वाळवावे. वाळल्यानंतर त्यामध्ये गहू भरून साठवून ठेवावा. गव्हाला कीड लागणार नाही. नंबर चार, गहू आणि इतर धान्यांमध्ये जर ओलावा असेल तर ते लगेच डब्यामध्ये किंवा गोणीमध्ये भरू नये. भरण्याआधी असे गहू किंवा धान्य ओले असेल तर त्यामध्ये किडे, बुरशी व इतर जीवाणूंची वाढ होऊ शकते व धान्याचे पोषण व गुणवत्ता कमी होऊ शकते. पावसाळ्यामध्ये या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागते. मग अशावेळी गहू किंवा इतर धान्य साठवण्यास साठवताना गहू किंवा इतर धान्य गोण्यामध्ये साठवून ठेवावे. नंबर चार, समजा तुम्हाला गहू एखाद्या टाकीत किंवा गोणीमध्ये ठेवायचा असेल तर तो उन्हात ठेवावा आणि नीट सुकून द्यावा. असे केल्यामुळे त्यामध्ये ओलावा राहत नाही व गहू किंवा इतर धान्य बरेच दिवस टिकतात. नंबर पाच, तसेच तुम्हाला गहू किंवा इतर धान्य पेटी किंवा गोणी कणगीमध्ये ठेवायचे असेल तर त्याच्या तळाशी वाळलेली कडुनिंबाची पाने व्यवस्थित पसरवून घ्यावीत. त्यामुळे धान्य लवकर खराब होणार नाही. याशिवाय तुम्ही लवंग तसेच कापूर व माचीसच्या काड्या देखील टाकून ठेवल्या तरी धान्य चांगले राहते. नंबर सहा, तुम्ही गहू किंवा इतर धान्य ज्या पेटीमध्ये, गोणीमध्ये, ड्रम किंवा टाकीमध्ये ठेवणार आहात त्याच्या तळाशी वाळलेली कडुनिंबाची पाने व्यवस्थित पसरा. यामुळे धान्य लवकर खराब होणार नाही. लवंग, कापूर आणि माचीसच्या काड्या टाकून ठेवल्या तर धान्य वर्षभर चांगले राहण्यास मदत होते.
नंबर सात, नवीन पिके आणि धान्ये जुने किंवा भुंगाग्रस्त धान्यामध्ये साठवण्याची चूक कधीही करू नका, अन्यथा सर्व नवीन धान्य खराब होऊ शकते. तर मंडळी, ह्या होत्या सात अशा ट्रिक्स ज्या गहू वर्षभर साठवून ठेवण्यासाठी तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल आणि तुम्ही हेल्दी फूडचे आपल्या आरोग्यासाठी नक्कीच सेवन कराल. तर मग पुन्हा भेटू अशीच नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.